विधानसभा निवडणुकासाठी अवघ्या काही दिवसांवर मतदान येऊन ठेपलंय. नगर शहर मतदारसंघात अनेक रंग पाहायला मिळत आहेत. विविध हालचाली, घडामोडी सुरू आहेत. त्यामुळे आता शेवटच्या टप्प्यात वातावरण एकतर्फी झालंय का? कुणाचं पारडं जड झालंय? नगरमध्ये राजकीय समीकरण कशा पद्धतीनं जुळू राहिलेत? नेमकं काय घडामोडी झाल्यात? महिलांनी निवडणूक हाती घेतल्याचा परिणाम या ठिकाणी होणार का? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहत आहात charchahonarach हे युट्यूब चॅनल. नगर शहरामध्ये sangramjagtap हे महायुतीचे उमेदवार आहे. सुरुवातीच्या टप्प्यात विविध गोष्टींची उलटसुलट चर्चा सुरू होत झालेलं वातावरण आता शेवटच्या टप्प्यात सगळं पालटून गेलंय असं म्हटलं जाऊ लागलंय. शहरातील वातावरण एकतर्फी sangramjagtap यांच्याकडे झुकलं असल्याचं नागरिक बोलतायत. याची कारणे मीमांसाही ते करतायत. शेवटच्या टप्प्यात निवडणूक जगताप यांच्या बाजूनं एकतर्फी झुकली असं जे नागरिक बोलतात त्याचं पहिलं कारण म्हणजे अचानक फिरलेलं वातावरण आणि अनपेक्षित वाढत चाललेला पाठिंबा. नुकताच त्यांना स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे जुने सहकारी शिंदे कुटुंबियांचा पाठिंबा मिळाला. शिवसेनेचे उपनेते स्वर्गीय अनिल राठोड यांचं बुरुडगाव येथील जुने सहकारी तसेच हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे एकनिष्ठ शिवसैनिक बुरुडगावचे तत्कालीन माजी नगरसेवक स्वर्गीय अरुण शिंदे यांच्या कुटुंबियांनी विधानसभा निवडणुकीत आमदार sangramjagtap यांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आमदार जगताप यांनी नुकतीच बुरुडगाव येथे जाऊन शिंदे कुटुंबियांची भेटही घेतली. यावेळी संजय शिंदे यांनी सांगितलं, नगर शहर आणि शिवसेना एक घनिष्ठ नातं आहे, परंतु या निवडणुकीत नगरची जागा शिवसेनेला नसल्यानं आम्ही पक्ष आणि राजकारण या पलीकडे कौटुंबिक मैत्री संबंध जपत जगताप यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतला. आता आणखी एक महत्वपूर्ण घडामोड म्हणजे आमदार जगताप यांना सकल माळी समाजाचा पाठिंबा. याबाबत माहिती देताना ज्ञानेश्वर रासकर यांनी सांगितलंय, नगरमध्ये प्रथमच माळी समाजानं अशी बैठक घेऊन आमदारकीच्या निवडणुकीसाठी एखाद्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आमदार sangramjagtap यांच्यासारख्या सक्षम 24 तास उपलब्ध असलेल्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा समाजाचा हा ऐतिहासिक निर्णय योग्यच आहे. यासाठी सकल माळी समाज एकवटला असल्याचं त्यांनी म्हटलं. आता आणखी एक मुद्दा म्हणजे आठवडाभरापूर्वी स्वर्गीय खासदार दिलीप गांधी यांच्या कुटुंबियांनी जगताप यांना दिलेला पाठिंबा. मित्रांनो, आणखी एक महत्वाची घडामोड ती म्हणजे समस्त व्यापारी वर्गाचा पाठिंबा. अहिल्यानगर शहरातील 50हून अधिक विविध व्यापाऱ्यांच्या संघटनांनी महायुतीचे उमेदवार sangramjagtap यांना पाठिंबा जाहीर केला. यानिमित्त मंगळवारी सायंकाळी व्यापक बैठकीचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी उद्योजक नरेंद्र फिरोदिया, संतोष बोथरा, अशोक गांधी, सुभाष कायगावकर आदींसारखे दिग्गज उद्योजक उपस्थित होते. आता या सगळ्या घटना पाहता, राजकीय जुळवाजुळव पाहता sangramjagtap यांचं पारडं जड झालंय असं गणित सध्या नागरिक मांडू लागले.
महायुती सरकारनं जे महिलांनी दिलं आणि भविष्यात देण्याचं वचन दिलंय ते पाहून महिलांची प्रचंड साथ त्यांना मिळत असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या प्रचार सभेत तर आहेतच, परंतु वार्डा वार्डात, घराघरात देखील महिलांचा अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळतोय. महायुती सरकारने महिलांसाठी अनेक योजना आणल्या, विविध योजनांमध्ये निधीही दिला. त्यात लाडकी बहीण योजना सर्वाधिक लोकप्रिय झाली. महिलांना 1,500 रुपये दिले जात आहेत. महिला आत्मनिर्भर झाल्या. त्यातच नुकत्याच जाहीर झालेल्या महायुतीच्या जाहीरनाम्यात महिलांसाठी घोषणांचा पाऊस पडला. या जाहीरनाम्यानुसार लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला 1.5 ऐवजी 2100 रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे महिला वर्ग खुश झाल्याचं बोललं जात आहे. सोबतच महिला सुरक्षेसाठी 25,000 महिलांना पोलीस दलात समावेश करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे दोन फायदे होतील असं महिलांना वाटतंय. पहिला फायदा म्हणजे महिलांची सुरक्षितता वाढेल, दुसरं म्हणजे महिलांना रोजगाराच्या संधी वाढतील आणि ते आत्मनिर्भर होतील. आणखी एक महत्वपूर्ण वचन यात दिलंय ते म्हणजे अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये वेतन देण्यात येणार आहे. त्यामुळे संबंध महिला वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे केडगाव असो किंवा भिंगार असो किंवा मग इतर कोणताही भाग असो, येथे जगताप यांना महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळताना दिसतोय. याच कारणाने आता महिलांनीच ही निवडणूक हाती घेतली आहे असं बोललं जात आहे आणि यामुळे जगताप यांचं पारडं जड झालंय असं नागरिक म्हणतायत. आता हे सगळं खरं असलं मित्रांनो तरी विरोधक देखील कुंकवत नाहीत. शेवटी आम्ही जे मांडतो ते केवळ चर्चा असतात. शेवटी मतदार हाच राजा आहे, तो आपापला निर्णय घेत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.